मला वाटतंय बाहेरच्या राज्यातलं भेटणारं रा मानधन दिव्यांगांना इथं फार कमी आहे बऱ्याच पदभरती झाली नाही सहा सहा महिने पगार भेटत नाही मानधन भेटत नाही म्हणजे लाडकी बहिणीला दिलं चांगलंच चा आहे पण त्यांना दोन महिने अगोदरचं भेटतं आणि दिव्यांगांना सहा महिने भेटत नाही या सगळ्या याच्यावर उद्या आंदोलन करण्याची वेळ येईल आणि ती वेळ आली तर मग आपली नैतिक जबाबदारी आहे आणि दिव्यांगासोबत आम्ही बेमानी करू शकत नाही म्हणून आज आपण राजीनामा दिला आणि असलेली सुरक्षा सुद्धा काढावी असं पत्र दिलेलं आहे शिंदे साहेबाला उद्या फडवीस साहेबाला देऊ बच्चू कडू आहे हेच भरपूर आहे त्याच्यानं मला असं वाटते का पदापेक्षा काम महत्वाचं असतं आणि काम चांगलं करू काय विषय भेट घेतली आता ते त्यांनी पत्र दिलं आहे त्यांना आता काय वाटतं काय नाही ते त्यांचा प्रश्न आहे नाही नाही ना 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 पदामुळे प्रेम राहतन पद काढलं म्हणजे प्रेम कमी होते असं नाही नाही असं काही विषय नाही तो काही विषय नाही आहे मला असं वाटते का आमचं प्रेम कुठं आहे ते फार महत्वाचं आहे कोणाचं किती आहे आमचं सामान्य दिव्यांगावर शेतकऱ्यावर मजुरावर बिलकुल ना नाही ते कमी कसं होणार आहे जे आहे ते त्यांनी दिव्यांग मंत्रालय दिलं हे आमच्यासाठी भरपूर होत आणि आता ते चांगलं चालावं एवढंच अपेक्षा आहे नाही उद्या आंदोलन करावं लागेल आणि मग पुन्हा आपल्याला अडचण येऊ नये कोणाला ते माझी नैतिक जबाबदारी म्हणून आणि आपण बेमानी करू शकत नाही आणि म्हणून तो राजीनामा दिला झाली पाहिजे ते मी करणार नाही त्यांनी चांगलं नाव द्यावं जो दिव्यांगाच्या संपर्कात राहील दुःख भरपूर आहे वेदना भरपूर आहे संवाद आणि संवेदना ठेवून त्यांच्या सोबत चांगला हितगुज करणारा एखाद्याची चांगली नियुक्ती त्यांनी करावी राजीनामा स्वीकारला नाही तर ते पाहू तो नंतरचा भाग आहे जर तर मध्ये आपण कधी बोलत नाही आता जे आहे याच्यावर बोलतो चला